दीपा, दीपा, दीपा.
काय झालं हो? मी इथेच तर आहे, तुम्हाला काही दिसत नाहीये का?
अरे मला टेन्शन होतं म्हणून दिसली नाहीस तू. ठीक आहे, माझा मित्र राघव येतो, त्याने काही विचारलं तर सांग मी घरात नाहीये म्हणून, कळलं? नाहीतर त्याला सांग की मी कामाने दिल्लीला गेलो, ठीक आहे, कळलं?
त्याला असं खोटं सांगायची काय गरज आहे?
ए, प्रत्येक गोष्ट सांगणं जरुरी आहे का? त्याच्याकडनं मी 1 लाख रुपये उधार घेतले होते आणि अजूनपर्यंत दिले नाहीये. म्हटलं होतं की एका महिन्यात वापस करीन. आता सगळं काही सांगू शकणार नाही. तू त्याला सांग की मी बाहेर गेलोय, मी आत खोलीत लपतो.
हं?
अ, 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 अ.
काय झालं यांना? टेन्शन घेण्यासारखं काय असेल?
दीपा, मी आत येऊ शकतो का?
हां? ओ, तुम्ही? या ना, या, आत या, बसा. या.
<chuckles> सतीश घरी नाही आहे का?
ते काही कामानिमित्त जरा बाहेर गेले आहेत. यायला 4-5 दिवस लागतील.
हो.
काही सांगायचं होतं का त्यांना?
तसं काही नाही. तो आल्यावर मी त्याच्याशीच बोलेन.
हं. तुमच्यासाठी चहा कॉफी काही आणू का?
हां, काहीही चालेल.
हां, ओके.
ही पण ना काही बोलून त्याला पळवू शकत होती ना. का बरं याला चहा प्यायला बसवलं माहीत नाही. जर कॉफीसाठी म्हटलं तर कमीत कमी तो 1 तास इथून जाणार नाही. मी काय करू, माझी ही जी बायको आहे ना, तिचं डोकं म्हणजे अगदी म्हशीसारखं आहे.
घ्या, चहा घ्या.
<chuckles> Thank you.
कसला आवाज सुद्धा येत नाहीये. प्यायल्यानंतर मेला तर नाही हा?
दीपा, खरं सांगायचं तर सतीशला भेटायला मी नाही आलोय.
मग कोणाला भेटायला आलात तुम्ही?
तुला भेटायला आलोय मी दीपा.
काय? मला भेटायला आलात? काय म्हणताय तुम्ही?
हो ना दीपा.
तुम्हाला म्हणायचं काय? मला काही कळत नाहीये. थोडं व्यवस्थित सांगाल का?
मला तू खूप आवडतेस दीपा.
काय बोलताय तुम्ही हे सगळं? मी तुमच्या मित्राची बायको आहे ना? जरा विचार करून बोला तुम्ही, कळलं ना?
मला चांगल्या प्रकारे माहिती आहे तू माझ्या मित्राची बायको आहेस. पण मी काय करू दीपा, तू माझ्या हृदयात शिरली आहेस.
अरे बदमाश, हा मित्राच्या बायकोसोबत असा कसा बोलू शकतो कळत नाही.
हॅलो, काय झालंय तुम्हाला? तुम्ही जे काही बोलताय मला काही बरोबर वाटत नाहीये. यांना जर कळलं तर माहिती नाही काय होणार.
मी तुझ्यासाठी हे खूप प्रेमाने आणलंय दीपा. तुला आवडलं?
अरे, तुम्ही आता जरा जास्तच बोलत आहात, कळतंय का?
या हरामीची इतकी हिंमत की हा माझ्या बायकोसोबत असा बोलेल? थांब थांब, आत्ता याला अद्दलच घडवतो बाहेर जाऊन. याचा असा हाल करतो ना.
अबे, हा काय वह्यातपणा करतोयस तू? जर मी घरात नाहीये तर माझ्या बायकोशी असा कसा वागतोय तू?
<laughs> मला माहिती होतं रे, तू आत घुसून ड्रामा करतोयस. तुझ्या नाटकाला संपवण्यासाठी मीही नाटकच करत होतो.
अरे मी तर गेलो.
तू मागितल्यावर लगेच 1 लाख रुपये मी दिले ना? हं? तू काय म्हणाला, एका महिन्यात मी परत करेन. आता पूर्ण 4 महिने झालेत, पैसे परत नाही आलेत. तुझ्याकडे नाही आहे तर नाही म्हण ना. आज जाऊन लपतो काय तू? हे सगळं तुला बरोबर वाटतंय का?
यार माफ कर ना, काही करून मी एका महिन्यात तुला पैसे वापस करतो ना. I am so sorry यार, प्लीज यार.
ठीक आहे, लवकर दे तू. दीपा, याला बाहेर काढण्यासाठी मी असं बोललो. खरं तर मलाच लाज वाटतंय, पण तू नाराज नको होऊ. सॉरी सॉरी रे.
हरकत नाही रे.
हं? ए ए सुमी, सुमी, हॅलो, अहो ऐका ना, आपल्या सुनीला माहिती नाही काय झालंय.
काय झालं? घाबरली कायस?
ही अचानक उठून भूतासारखी ओरडायला लागली.
काय बोलतेस?
मला खूप भीती वाटतेय. काय करू मला काहीच कळत नाहीये.
मी तुला स्वामीजींचा पत्ता देतो, तिथे जा.
स्वामीजी कुठे?
आपल्या घराजवळ जे कालीचं मंदिर आहे ना, तिथून तिसरं घर आहे, लवकर जाऊन भेट.
हो ठीक आहे. हो हो ठीक आहे, मी आत्ताच निघते.
लेट करायचं नाही, लवकर जा, लवकर जा, सगळं ठीक होईल. ठीक आहे? जल बोलो जन, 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 जल बोलो जन.
या स्वामी आत या. या स्वामी आत या.
हम्म
हे बघा स्वामी, माझ्या मुलीला बघा.
हम्म हिच्यात कुठल्या प्रेताची आत्मा आहे?
हां
हिला असं सोडायला नको.
हां
लगेच मी तुम्हाला पूजेचं सामान सांगतो, लवकर आणा.
ठीक आहे स्वामी,
तर हे लोक खूप पैसेवाले आहेत.
हे घ्या स्वामी.
हे सगळं लवकर घेऊन या,
हो आत्ताच आणते स्वामी. हो ठीक आहे स्वामी.
लवकर या. तिला याच्या आधी आयटमला रेडी करून ठेवावं लागेल.
हं. हं.
माझं म्हणणं लक्षपूर्वक ऐक. हे इकडे बघ, म्हणतोय ना, इकडे बघ.
हं.
घे पी.
हं, हं. हं, हं.
होय पी.
हां. हं. अ, अ.
किस्सा संपला.
हं.
जय जलबोल जंग. मुलीचा खेळ संपला, आता आईची पाळी आहे.
अ? स्वामी, माझ्या मुलीला काय झालं?
तुमच्या मुलीला काहीच नाही झालंय. त्या आत्माला मी पाठवून दिला. याच गंगाजलानी मी त्या प्रेताला पळवलाय. तुम्हीही याला प्या, म्हणजे तुमच्याही आजूबाजूला कुठलीही प्रेतात्मा येऊ शकत नाही. कळलं?
हं.
आता प्या. जय जलबोल जंग.
अ, अ.
बापरे, खेळ तर लवकरच संपला. गळ्यातली चेन जवळपास 20 तोळ्यांची तर असेलच. एका वर्षाचा खाण्यापिण्याचा प्रश्न संपला. अरे बापरे, काय खात पीत असेल माहित नाही. किती वजन आहे हिचं. थोडी ऍडजस्ट हो ना, चेन तर काढू दे. अरे निघ निघ ये. अरे अरे बापरे, किती मेहनत लागली याला काढायला मला आता. मुलीच्या गळ्यात पाहावं काही आहे की नाही? मला छोटीशी चेन दिसते इथे. आपल्याला तर डबल जॅकपॉट लागला. जलबुल जंग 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 जलबुल जंग.
राणी,
हां.
राणी,
हो, अहो आलीच. हां, काय झालं हो?
दार उघडं ठेवून आत काय करतेस तू?
आत मी किचनमध्ये होती. दार उघडं आहे हे कळलंच नाही मला.
हे आमचे मॅनेजर साहेब आहेत.
नमस्कार सर.
नमस्कार वहिनी.
ठीक आहे. मी तुला बोललो होतो ना मॅनेजर साहेबांसाठी छान स्वयंपाक कर.
हं.
झाला का तयार स्वयंपाक?
हो, सगळं तयार आहे.
ठीक आहे, जेवण वाढवून ठेव, आम्ही येतोच.
बरं, ठीक आहे.
बघा सर, आमचं घर कसं आहे.
तुझं घर तर खूप चांगलं आहे.
या सर, बसा जेवायला.
चला. हम्म हम्म
काय सर, स्वयंपाक छान झालाय ना? सरांना अजून वाढ ना.
हं.
खूप खूप धन्यवाद.
का?
खरंच जेवण खूप छान होतं.
ओह!
खूप दिवसानंतर आज पोट भरून घरचं जेवण जेवलोय. इतकं छान जेवण बनवण्यासाठी तुला तर खरंच एक गिफ्ट द्यायला हवं.
<laughs>
पुढच्या वेळी नक्की एक गिफ्ट घेऊन येईन मी. ठीक आहे, तर मी येतो.
ओके सर, भेटूयात.
नक्की भेटूया.
हं, ठीक आहे सर.
तुमचे सर खूप चांगले आहेत वाटतं.
असं का? असं कशावरून वाटलं?
जेवण तर केलं पण कौतुक पण केलं ना? आता तुम्हीच बघा.
हां हां.
कसं आहे जर विचारलं, हं, हं करून डोकं हलवून हात धुवून निघून जातो.
हं, हं.
हं.
हां.
हॅलो,
हां?
मी आत येऊ शकतो का?
सर तुम्ही आहात?
तुम्ही मला आत नाही बोलवणार का?
अरे! या ना सर, आत या. आत येऊन बसा ना.
ठीक आहे, चल.
हं. काय म्हणता सर, अचानक इकडे कसं काय?
तसं काही नाही, एका छोट्याशा कामासाठी इथे आलो होतो.
हं.
इथे जवळच तुमचं घर होतं, विचार केला असंच तुमच्याशी बोलून जावं.
अच्छा, अच्छा. हं. हं, हं. ओके सर, तुमच्यासाठी काही चहा कॉफी काही आणू?
हां, तसं तर काही नको मला. मागच्या वेळी जे तुमच्याकडे जेवलो होतो ना, त्याची चव अजूनही माझ्या जिभेवर आहे.
हं, हं.
खूप मस्त जेवण बनवलं होतं तुम्ही. त्या दिवशी आपलं व्यवस्थित बोलणं नाही झालं. बसा ना, थोडं बोलूया आपण.
काही हरकत नाही सर, मी इकडेच ठीक आहे. तुम्ही सांगा ना काय म्हणत होता?
अरे तुम्ही पण ना, थोडा वेळ बसा ना, बोलूया.
नाही, काही हरकत नाही सर. तुम्ही सांगा ना, मी उभीच ठीक आहे. ॲक्चुअली माझा नवरा जेव्हा घरी नसतो तेव्हा तुम्ही असं येऊ नका सर. जेव्हा ते असतील तेव्हाच येत जा. कारण की शेजाऱ्यांनी जर बघितलं तर बरं नाही आहे ना सर. छोट्या गोष्टीला पण खूप मोठं करून सांगतात ना सर हे. म्हणून मलाच सगळे वाईट समजतील ना सर. यानंतर कधीही असं एकटं येऊ नका सर तुम्ही. जेव्हा माझा नवरा असेल तेव्हाच या.
तर ठीक आहे, मग मी येतो.
सर, मी जे काही बोलले त्याचं वाईट वाटलं असेल तर सॉरी सर.
नो प्रॉब्लेम, पुन्हा कधी भेटूया.
अहो ऐका ना, ओ अहो इकडे या ना.
अ, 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 अ. काय झालं? काही गडबड झाली का? काय इतकं ओरडून बोलावलं मला?
हं? इकडे येऊन बसा ना.
मी आधी जे विचारलं ते सांगतं?
पहिले येऊन बसा ना तुम्ही इकडे.
डोकं खराब झालंय वाटतं हिचं. हां बोल काय?
अहो ऐका, आपण आपल्या लग्नाआधी प्री वेडिंग शूट केलं होतं ना?
हो.
त्या दिवशी मी लिपलॉक व्हिडिओला पोस्ट केलं होतं ना, तर बघितलं फक्त 2 दिवसात 2 मिलियन व्ह्यूज मिळाले आहेत.
अरे हो यार, हे तर खूप छान आहे. ते अजून एक काम करूया, आपला अजून कुठला जर लिपलॉक व्हिडिओ असेल ना तो पण पोस्ट करू, खूप व्ह्यूज येतील यार.
अजून कुठे आहेत व्हिडिओज? त्या दिवशी थोडे जास्त व्हिडिओ काढायला म्हटलं होतं, पण तुम्हीच म्हटलं तेव्हा कॅमेरामॅन बघतोय, हा बघतोय, तो बघतोय, असं म्हणून नाही करू म्हटलं.
अरे यार, मी चूकच केली. हां, एक काम करूया, दोघं मिळून एक लिपलॉक व्हिडिओ घेऊया. तू त्याला रील्समध्ये पोस्ट कर. बघ माझी आयडिया कशी आहे.
मला खूप लाज वाटते.
हम्म.
जेव्हा बघावं तेव्हा हाच विचार असतो तुमचा.
हं.
Sir, sir. <laughs>
तुम्हाला कोणाला भेटायचं आहे?
सर, इथे सतीश तुम्हीच आहात ना?
हो, मीच आहे.
सर, काहीच नाही सर, मला एक छोटासा डाऊट होता, तो क्लिअर करण्यासाठी आलो आहे.
असा काय डाऊट आहे?
<laughs> सांगतो ना सर.
हां ठीक आहे, बोल.
सर, तुम्ही तुमच्या प्री वेडिंग व्हिडिओमध्ये एक किस करताना व्हिडिओ टाकला होता की नाही सर? त्या व्हिडिओला मी बघितला, तो खूप चांगला होता सर.
<laughs>
सर, पुन्हा तसा किसिंग व्हिडिओ कधी अपलोड कराल सर, सांगा ना.
अरे यार, तसला व्हिडिओ आता नाहीये. फक्त एकच व्हिडिओ होता, तो तिने अपलोड केला.
हं.
ओ, असं आहे तर. चला सोडा सर, जर किसिंगचा व्हिडिओ नसेल तर सोडा सर.
हं, हं.
सर, तसाही तुमचा फर्स्ट नाईटचा व्हिडिओ असेल ना, त्या व्हिडिओला तुम्ही रील्सवर कधी टाकणार आहात
हा?
हं?
सर?
हे घरी येऊन असं कसा बोलू शकतोस तू?
<laughs> टेन्शन का घेताय सर? लग्नाच्या आधीच किसिंगचा व्हिडिओ तुम्ही रील्सवर टाकला होता. आता तुमचं लग्न झालं ना, आता फर्स्ट नाईट व्हिडिओ टाकायला काय त्रास आहे तुम्हाला? लवकर टाका सर.
अबे, जर अशी फालतू बडबड केली ना, जीव घेईल तुझा.
काय सर, खूप राग येतोय ना तुम्हाला?
हं. हं.
प्रायव्हेटली काढलेल्या पर्सनल व्हिडिओला सोशल मीडियावर टाकणं चूक नाही आहे का सर? असा कुठला व्हिडिओ असेल तर तुम्ही दोघांनी मिळून एकट्यात पहा ना, पूर्ण जगाला दाखवायची काय गरज आहे? कळलं का?
हे काय अहो? हा असा का बोलला?
असं कोणी येऊन बोलायच्या आधी तो रीलमध्ये जो व्हिडिओ ना, तो डिलीट कर.
हं. अहो, मी डिलीट केलाय.
टेन्शन झालं होतं यार. त्याच्या प्रश्नांचं उत्तर देण्याआधी माझंच बीपी हाय झालं यार. चल जाऊयात. एकच व्हिडिओ व्हायरल झाल्याने इतकं सगळं प्रकरण झालं. अरे देवा, माझ्याच्याने नाही होणार हे सगळं.